नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर आज मी आलेलो आहे माझ्या आवडत्या ठिकाणी. जस्ट अ मिनिट, मी तुम्हाला नजारा दाखवतो. शांतता आणि पक्ष्यांचा आवाज, खरंच हे दृश्य पाहण्यासारखं आहे. संध्याकाळचे पाच वाजले असतील आणि तुम्ही बघू शकता क्लायमेटसुद्धा या ठिकाणी खूपच सुंदर दिसते. हे ठिकाण बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे, त्यामुळे येथे गर्दी नसते. तुम्हाला हे ठिकाण कसे वाटले हे कमेंटमध्ये अवश्य सांगा. मी इथे नेहमी येत असतो. सगळ्यांच्या आयुष्यात खूपच संघर्ष आहे. आपण सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेसपर्यंत आपल्या सगळ्यांच्या मनात वेगवेगळे विचार चालू असतात. कुणाला कशाचं टेन्शन आहे, तर कुणाला कामाचं टेन्शन आहे, कुणाला कॉलेजचं टेन्शन आहे. जर कॉलेज बॉय असतील तर त्यांना गर्लफ्रेंडचं टेन्शन आहे. प्रत्येकाचं टेन्शन वेगवेगळे. जसं जसं वय वाढत जातं तशा तशा जबाबदाऱ्या वाढत जातात आणि टेन्शनही वाढत जातं. पण या धावपळीच्या जीवनामध्ये आपण सगळेजण फक्त पैशाच्याच मागे धावत असतो. आता या पैशाच्या मागे धावताना आपण स्वतःला वेळ देणे हे विसरूनच जातो. आता मी सुद्धा बऱ्याच दिवसांनी इथं आलेलो आहे. आता का आलेलो आहे हे तुम्हाला दृश्य मी अगोदर दाखवले, त्या दृश्यांवरून तुम्हाला समजले असेल. जेव्हा कधी मला वाटतं की आता आपल्याला गरज आहे एका छोट्याशा ब्रेकची, तर मी नेहमीच इथे येतो. शांत वातावरणात मी पुढे पुढे चालत होतो आणि एका बाबांची ओळख झाली. तर चला तर मग त्या बाबांशी आता गप्पा मारूया. मित्रांनो, आत्ता माझी बाबांबरोबर भेट झाली, बाबांशी थोडा संवाद झाला. त्याच्यानंतर पुन्हा मी एकांतासाठी पाण्याच्या जवळ येऊन बसलो. एकच मिनटं, मी तुम्हाला इथले दृश्य पुन्हा एकदा दाखवतो. मी आत्ता सध्या नदीकाठी आहे, तुम्ही बघू शकता. मी जस्ट किनाऱ्यालगतच आहे आणि इथून खरंच दृश्य पाहण्यासारखं आहे. सध्या कोणी नाही इथं. बाबांबरोबर संवाद झाला त्यावेळेस त्यांच्याकडून समजलं की शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी लोक येत असतात. पण आत्ता आपण वीकडेजमध्ये आलेलो आहे, त्यामुळे इथे सध्या कोणीही नाही आहे. इथे जवळच दोन फार्म हाऊस झालेले आहेत, त्यामुळे लोक येत असतात इथे हॉलिडेसाठी. आणि सोमवार ते शुक्रवार बहुधा कुणाला सुट्टी नसते, त्यामुळे या परिसरात सोमवार ते शुक्रवार कोणीही नसतं आणि हा परिसर एकदम शांत असतो. जर तुम्हालाही या ठिकाणी यायचं असेल तर मी ॲड्रेस सांगतो. तर आत्ता मी आलेलो आहे भाटघर डॅमच्या बॅकवॉटर साईडला. ठीक आहे, तर हे नरे गावाच्या हद्दीत येते. जर तुम्हालाही इथे यायचे असेल तर तुम्हीसुद्धा येऊ शकता. तुम्हाला काय करावं लागेल की भोरच्या अलीकडेच जर तुम्ही पुण्याकडून येत असाल तर पहिला माळवाडीचा स्टॉप लागतो आणि जर तुम्ही भोर शहराकडून येत असाल तर भोर शहर क्रॉस करून कापरोळच्या बाजूला तुम्हाला सरळ पुढे यायचं आहे आणि एक माळवाडीचा स्टॉप येतो. तिथून लेफ्ट मारून सरळ पुढं आल्यानंतर नरे गावाची हद्द चालू होते. ती हद्द जिथून चालू होते तिथूनच डाव्या बाजूनी एक सर्व्हिस रोड खालच्या बाजूला निघतो. कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्याच्या बाजूनेच हे सगळं मनमोहून टाकणारं दृश्य तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्वतःला वेळ देता का? तुम्ही सुद्धा मनातली वादळे थांबवण्यासाठी अशा एकांती ठिकाणी जाता का? जर जात नसताल तर जायला सुरुवात करा. खरंच ह्या गोष्टींचा तुमच्या आयुष्यामध्ये खूप बेनिफिट्स दिसून येतात. भाटघर धरणाच्या बॅकवॉटरचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला, इथले नजारे तुम्हाला कसे वाटले ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.